सातारा जिल्ह्यातील अठरा कोरोनाबाधितांचा मृत्यू तर जिल्ह्यातील तीनशे सोळा संशयितांचे अहवाल बाधित. शनिवारी रात्री जाहीर करण्यात आलेल्या रिपोर्टनुसार जिल्ह्यातील तीनशे सोळा नागरिकांचे अहवाल बाधित आले आहेत. यामध्ये सातारा तालुक्यातील सत्याहत्तर बाधित, सातारा सात, मंगळवार पेठ सात, गुरुवार पेठ तीन, शनिवार पेठ दोन, प्रतापगंज पेठ एक, मल्हारपेठ चार, सदाशिव पेठ एक, यादव गोपाळ पेठ चार, शाहूपुरी एक, शाहूनगर सदर बाजार दोन, करंजे दोन, करंजे पेठ चार, गोडोली एक, पारसनीस कॉलनी एक, पंचवटी विहार रामाचा गोट एक, जनता बँकेच्या पाठीमागे एक, दौलतनगर दोन, सुयश मेडिकल लॅबोरेटरी एक, कृष्णानगर एक, अमराई एक, ममता कॉलनी एक, कोटेश्वर घरकुल कॉलनी एक, आझादनगर एक, साईबाबा मंदिर एक, गोळीबार मैदान एक, संगमनगर एक, विकासनगर एक, सैदापूर दोन, पिंपळवाडी धावडशी एक, कारी एक, खिंडवाडी एक, वाडे एक, बापाचीवाडी एक, मर्डे एक, नागठाणे दोन, चिंचनेर वंदन दोन, खेड एक, अंगापूर एक, देगाव रोड एक, अंगापूर एक, कुमठे एक, देगाव तीन, कोंडवे एक, कोपर्डी एक, गोडोली एक बाधित. कराड तालुक्यातील चौतीस बाधित. कराड सहा, सोमवारपेठ एक, शनिवारपेठ चार, मलकापूर एक, विद्यानगर एक, कोरेगाव एक, आगाशीनगर एक, काले दोन, सुपणे दोन, तांबवे एक, विद्यानगर दोन, वाघगाव एक, कासार शिरंबे एक, एन के दोन, ओडोली भिकेश्वर एक, गोंदी गावठाण एक, कालवडे एक, ओंड एक, कापिल एक, पेरले तीन बाधित. फलटण तालुक्यातील चौदा बाधित. बुधवारपेठ दोन, रविवारपेठ एक, दगडीपूल एक, मारवाडपेठ एक, मिरढे एक, लक्ष्मीनगर दोन, जाधववाडी दोन, नांदवळ एक, निरुगुडी एक, पाडेगाव एक, पिंगळीचा मळा एक बाधित. वाई तालुक्यातील अकरा बाधित. गंगापुरी एक, यशवंतनगर एक, भुईंज एक, अंबिकानगर दोन, विठ्ठलवाडी एक, खानापूर दोन, आसले एक, व्याजवाडी एक, शेंदुरजणे एक बाधित. पाटण तालुक्यातील सतरा बाधित. पाटण एक, काकडे पॅथॉलॉजी लॅब एक, जाधववाडी चाफळ एक, मल्हारपेठ एक, आवर्डे एक, ढेबेवाडी दोन, गारवडे एक, कोंजवडे एक, भवले एक, तांदूळवाडी एक, उरुल एक, कानिवडे एक, कोयनानगर एक, चोपदारवाडी एक, वांदुसळे एक, सनबूर एक बाधित. खंडाळा तालुक्यातील एकोणतीस बाधित. बोरी एक, बोधे तीन, भादे तीन, लोणंद पाच, कनेरी एक, निंबाळकर हॉस्पिटल खंडाळा एक, जय भवानी नगर शिरवळ दोन, वाठार कॉलनी एक, बावडा एक, लोहम चार बाधित. महाबळेश्वर तालुक्यातील पाच बाधित. भिलार एक, जैतापूर एक, डॉक्टर साबणे रोड एक, मेन रोड पाचगणी दोन बाधित. खटाव तालुक्यातील वीस बाधित. हेर एक, गुरसाळे एक, पुसेसावळी एक, वाकेश्वर एक, खातगुण एक, वडूज पंधरा बाधित. माण तालुक्यातील बारा बाधित. बिदाल दोन, गोंदवले बुद्रुक एक, दहिवडी पाच, गोंदवले खुर्द एक, हिंगणी दोन, मलवडी एक बाधित. कोरेगाव तालुक्यातील पस्तीस बाधित. कोरेगाव पाच, हनुमाननगर एक, अपशिंगे एक, कनेरी एक, एकंबे एक, आझादपूर दोन, तारगाव तीन, रहिमतपूर तीन, धामणेर एक, दुगी दोन, एकसळ दोन, जळगाव एक, शेवाळेवाडी एन पी एक, तडवळे एक, सातारा रोड दोन, संगवी एक, त्रिपोटी एक, करंजे खोप एक, अनपटवाडी एक, वाठार स्टेशन एक, वाघोली तीन बाधित.
जावली तालुक्यातील एकतीस बाधित, जावली एक, कुडाळ एक, सायगाव सहा, जाम सहा, गावडी दोन, जवळवाडी एक, केडंबे एक, कुसुंबी दोन, मेढा दोन, मोरावळे पाच, सोमर्डी चार बाधित, तर जिल्ह्यातील इतर बारा बाधित व बाहेरील जिल्ह्यातील एक बाधित यांचा समावेश आहे. तसेच क्रांतिसिंह नाना पाटील सर्वसाधारण रुग्णालय सातारा येथे उपचार घेत असलेल्या भोसगाव येथील अठ्ठावन्न वर्षीय महिला, आंबोडे तालुका कोरेगाव येथील सत्तर वर्षीय पुरुष, दत्तनगर तालुका कोरेगाव येथील सत्तर वर्षीय पुरुष, अंगापूर तालुका सातारा येथील सत्तर वर्षीय पुरुष, डोम तालुका खंडाळा येथील सत्तर वर्षीय पुरुष, लिंब तालुका सातारा येथील सदुसष्ट वर्षीय पुरुष, तसेच विविध खाजगी हॉस्पिटलमध्ये राजवडी तालुका माण येथील त्र्याहत्तर वर्षीय महिला, कोटेश्वर कॉलनी करंजे तालुका सातारा येथील सत्याहत्तर वर्षीय पुरुष, लिंब तालुका सातारा येथील एकोणसत्तर वर्षीय पुरुष, कराड येथील एकोणचाळीस वर्षीय पुरुष, नेले केडगाव तालुका सातारा येथील बावन्न वर्षीय पुरुष, याचबरोबर उशिरा कळवलेले शाहूपुरी तालुका सातारा येथील एकाहत्तर वर्षीय पुरुष, तामजाईनगर तालुका सातारा येथील एकोणसाठ वर्षीय पुरुष, कोपर्डे तालुका सातारा येथील अठ्ठावन्न वर्षीय महिला, राऊतवाडी तालुका सातारा येथील एकाहत्तर वर्षीय पुरुष, पोतले तालुका कराड येथील ऐंशी वर्षीय पुरुष, लिंब तालुका सातारा येथील पंच्याऐंशी वर्षीय महिला, पाचंगे तालुका खटाव येथील साठ वर्षीय पुरुष अशा एकूण अठरा कोरोनाबाधितांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. जिल्ह्यात आजपर्यंत एक लाख बासष्ट हजार एकशे अकरा नागरिकांचे नमुने तपासण्यात आले असून यापैकी एक्केचाळीस हजार सहाशे अकरा बाधित आढळले आहेत, तर तेहतीस हजार एकशे अकरा रुग्णांनी कोरोनावर यशस्वी मात केली आहे. एक हजार तीनशे चौसष्ट रुग्णांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. जिल्ह्यात सध्या सात हजार एकशे छत्तीस रुग्णांवर उपचार सुरू असल्याची माहिती जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुभाष चव्हाण यांनी दिली आहे.